नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण जुन्या बेडशीटपासून सुंदर अशी पायपुसणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी हे बेडशीटचे कापड घेतलेले आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरती जे ब्लाऊजचे उरलेले कापड आहे त्याचे तीन तीन इंचाच्या पट्ट्या करून त्याच्यावरती शिवून घेणार आहोत. खूपच छान अशी ही पायपुसणी तयार हो होते. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी तीन तीन इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. जे आपल्याकडे उरलेले ब्लाऊजचे कापड आहेत त्यापासूनच मी ह्या पट्ट्या तयार केलेल्या आहेत. आता पावसाळ्यासाठी खूपच अशा पायपुसण्या घरात लागणार आहेत, त्यासाठी आपण घरच्या घरी अशा पद्धतीने उरलेल्या कापडापासून पायपुसण्या तयार करू शकतो. हे जे तीन तीन इंचाच्या पट्ट्या मी कट केलेल्या आहेत त्या आपण जे बेडशीट घेतलेलं आहे त्याच्यावरती आपण त्या शिवून घेणार आहोत. कशा पद्धतीने शिवून घेणार आहोत ते सुद्धा व्हिडिओ पूर्ण पहा. खूपच छान अशी ही पायपुसणी तयार केलेली आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूला मध्य मध्यामध्ये आपण ही टीप मारून घेणार आहोत. ही पट्टी ठेवल्यानंतर आपण मधून त्याच्या टीप मारायची व त्यानंतर आपण तिला अशा पद्धतीने दुमडून त्याच्यावरती पुन्हा टीप मारायची. त्यामुळे आपल्याला त्याचे धागे निघण्याची भीती नसते व त्याच्यावरतीच पुन्हा दुसरी पट्टी ठेवून अशा पद्धतीने शिवून घ्यायचे. हे पहा, पुन्हा दाखवते. ज्या जिथे आपण शिवून घेतलेले आहे आधी पट्टी त्याच्यावरतीच अशा पद्धतीने त्याच टिपेवरती ही पट्टी ठेवायची व त्याच टीपवरती पुन्हा अशी टीप मारून घ्यायची व त्यानंतर हे कापड दुसऱ्या साईडला अशा पद्धतीने दुमडून पुन्हा त्याच्यावरती टीप मारून घ्यायची. खूपच सोपी पद्धत आहे व आपल्या घरातले जे शिल्लक कापड आहेत त्यापासून आपण अशा पद्धतीने खूप सोपी अशी पायपुसणी तयार करू शकतो. त्यानंतर आपण पुन्हा त्याला पायपिंग करण्यासाठी कडेला चारी बाजूनी पायपिंग करण्यासाठी अशा पद्धतीने पट्ट्या कापून घ्यायच्या. त्यासुद्धा अडीच किंवा तीन इंचाच्या कट करून घ्यायच्या व त्यानंतर त्या आपण जे कडेला धागे निघणार नाहीत यासाठी शिवून घ्यायचे आहेत. उलट्या साईडने आपण ही पट्टी उलटीच ठेवून आपण त्याच्यावरती टीप मारून घेणार आहोत.
खूपच सुंदर अशी पायपुसणी ही तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी जे जुने कापड आहेत त्यापासून वेगवेगळ्या अशा पायपुसण्या तयार करू शकता व आपण पावसाळ्यामध्ये आपल्याला भरपूर पायपुसणी लागते, अशा पद्धतीने घरच्या घरी आपण शिवून त्या यूज करू शकतो. त्यानंतर हे सरळ करून आपण अशा पद्धतीने ही पट्टी दुमडून त्याच्यावरती शिवून घ्यायची. त्यामुळे कडेचे धागेसुद्धा निघत नाही व पायपुसणीला दिसायलाही खूप छान दिसते. हे पहा, अशा पद्धतीने आपण ही पायपिंग करून घ्यायची. खूपच छान अशी ही पायपुसणी तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरच्या घरी आपण अशा पद्धतीने ही खूपच सुंदर व सोपी पायपुसणी तयार केलेली आहे. तुम्हाला ही पायपुसणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व तुम्हीही घरीही नक्की ट्राय करा. घरातले जे शिल्लक तुकडे आहेत किंवा साडीचेही तुम्ही कट करून अशा पद्धतीने पट्ट्या काढून घरच्या घरी पायपुसणी तयार करू शकता. हे पहा, खूपच छान असं हे कडेला पायपिंग केलेले आहे व त्यामुळे धागे निघण्याची भीती नाही. अशा पद्धतीने आपण चारही साईडनी पायपिंग करून घ्यायची. खूपच छान अशी ही पायपुसणी आपण तयार केलेली आहे. बाजारामधून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी आपण अशा पद्धतीने वेगवेगळे पायपुसणी तयार करू शकतो. तुम्हाला ही पायपुसणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.